Baramati ऐकण्यात.
हा, बारामतीत सुनेत्राताईंचा पराभव निश्चित आहे, सुनेत्राताईंचा विजय निश्चित आहे. आणि आपल्या, माफ करा, सुनेत्राताईंचा विजय निश्चित आहे, सुप्रियाताईंचा पराभव निश्चित.
चे नेतेच म्हणतायत की सुनेत्राताई अजित पवार यांचा पराभव निश्चित आहे. म्हणजे भाजपच्याच नेत्यांना अजिबात अपेक्षा नाही किंवा कॉन्फिडन्स नाही की सुनेत्राताई ह्या निवडून येतील म्हणून. परंतु हा अजित पवारांना किती मोठा झटका आहे. अजित पवारांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या लोकांना भाजपने पवाराविरुद्ध पवार लढायला लावून जे काही एक राजकीय कौटुंबिक षडयंत्र निर्माण केलंय त्याच्यामध्ये अजित पवारांचा पराभव निश्चित आहे, याच्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. दुर्दैव बघा कसं असतं, ज्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून माननीय अजितदादा बसतात, ज्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून राष्ट्रवादीचे सगळे नेते बसतायत, ज्या नेत्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेत अजितदादा पवार आहेत, त्याच पक्षाचा फायर ब्रँड नेता, त्याच पक्षाचा मुंबईचा नेता सुनेत्राताई अजितदादा पवार ह्या बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये सपशेल पराभव आहे असं जाहीर पत्रकार परिषदेमध्ये बोलणं आणि नंतर सारवासारव करणं, याचा अर्थ ह्या लोकांनी ठरवून पवारांचा राजकीय म्हणजे गेम करण्याचा, अर्थात त्यांना निवडणुकीत पाडण्याचा जो काही डाव आखलेला आहे. आता का कोण राष्ट्रवादीचं बोलत नाही? आता का कोण अजित पवारचे नेते, प्रवक्ते किंवा समर्थक बोलायला तयार नाहीत? किती अजितदादांच्या पवारांच्या नेत्यांनी किंवा स्वतः अजित पवारांनी त्या सुनेत्राताईंचा पराभव होणाऱ्या नेत्यांवर त्या ठिकाणी तोंडसुख घेतलंय? अजिबात नाही. खरं तर अजित पवार गटाच्या एकाही प्रवक्त्यामध्ये आणि नेत्यामध्ये हिंमत नाही की सुनेत्राताई पवार निवडणुकीमध्ये पराभव होईल अशी भूमिका मांडणं, याचा अर्थ जोर का झटका धीरे से लगे. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. बारामती लोकसभा असेल, मग पुरंदर तालुका असेल, तिथं बंड झालं होतं अजितदादांच्या विरोधात, मग नंतर ते थंड झालं, सेटलमेंट झाली, आता तोच नेता अजितदादा पवारांच्या सोबत आहे. पण ज्या विश्वासाने लोक त्या नेत्याच्या पाठीशी होते त्या कार्यकर्त्यांचा मात्र विश्वासात घात करण्याचा प्रयत्न झाला. त्या सगळ्या पुरंदर तालुक्यातल्या लोकांना, इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांपर्यंत, इकडं खडकवासला असेल किंवा भोरवेल्ला मुळशी असेल, संपूर्ण हवेली तालुका असेल किंवा आपला पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, अख्ख्या महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष आहे बारामती लोकसभावर. पवार विरुद्ध पवार हा संघर्ष सुरू केलाय, संघर्ष झालाय आणि संघर्ष केलाय स्वतः दस्तूर खुद्द भाजपने. आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ याच्यासाठी पुन्हा हे जिजाऊंनी वसवलंय, शिवरायांचं आहे, मावळ्यांचं आहे, कर्तृत्वान नेत्यांचं आहे, कार्यकर्त्यांचं आहे, तुमचं आमचं आहे. याच पुण्यामध्ये बारामती लोकसभा सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकदम वातावरण तापलेलं आहे. पाणी इतकं गरम आहे, नेत्यांनी जी भाषणं केलीत एका शब्दावर अख्खं सगळं फिरू शकतं आणि फिरलंय. भाजपचे फायर ब्रँड नेते, भाजपचे माजी मंत्री, मुंबईचे भाजपचे माजी अध्यक्ष आशिष शेलार साहेब, जे फक्त उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवर टीका करण्यासाठी आणि मुंबईमधून शिवसेनेची सत्ता कशी येऊ नये आणि भाजपची कशी यावी याचा प्रयत्न करणारे आणि फडणवीस साहेबांच्या अत्यंत जवळचे, परंतु कदाचित भाजपच्या जे पोटात आहे तेच ओठात आलेलं असावं, कारण जे फडणवीस साहेबांना वाटतं, कदाचित जे भाजपवाल्यांना वाटतं तेच अजित पवारांच्या निमित्तानं त्यांच्याविषयी आशिष शेलार साहेबांच्या पोटात होतं ते ओठावर आलं. बोलताना ते बोलून गेले, बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की सुनेत्रा अजित पवारांचा बारामती लोकसभेच्या जरी त्या भाजपच्या उमेदवार असल्या तरी त्यांचा पराभव होईल. तुम्ही सुरुवातीला ऐकलंच. याचा अर्थ काय? याचा अर्थ राष्ट्रवादींनी हात टेकलेले आहेत अजित पवार गटाने, भाजपने त्यांचा पराभव मान्य केलाय, कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा पराभव मान्य केलाय, पण त्यांच्या पाठीमागं आणि त्यांच्यासाठी पळणाऱ्या कार्यकर्त्यांचा मात्र भ्रमनिराश झालाय. आता याच्यावर तुम्ही माझ्याविषयी टीका करण्यापेक्षा तुमच्यात जर तुम्ही दादांचे समर्थक आणि लोक असाल तर तुम्ही आशिष शेलार साहेबांना त्या ठिकाणी खडेबोल सुनावणार का? अरे हा बारामती नाही, पुणे जिल्ह्याचा सुद्धा अवमान आहे की अजितदादांचा उमेदवार त्यांच्या सौभाग्यवती बारामती लोकसभामध्ये अजित पवारांच्याच बहिणीच्या विरोधात उभ्या राहिल्यात, उभ्या केल्यात, किंवा आता कुटुंबात एक फार मोठं वितुष्ट आलंय, सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्राताई उभ्या केल्यात आणि एवढं सगळं असताना भाजपचाच नेता म्हणजे सुनेत्राताईचा त्या ठिकाणी पराभव होतोय असं म्हणतोय. मला सांगा, ही तुमची माझं काय म्हणणं आहे का त्याच्यावर? पराभव होणार असेल तर त्यांनी तो मान्य केलाय आणि या फक्त एका वाक्यामुळं अख्ख्या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनीच ठरवलंय, जर मग सुनेत्राताईचा पराभव होणार असेल तर मग आम्ही सुप्रियाताईंनाच मतदान करतो ना, मग कशाला ह्यांना मतदान करू? विनाकारण आमचं मत वाया का घालवायचं? मित्रांनो, जे भाजपच्या मनात आहे देशभरातून आपल्या Baramati लोकसभेच्या कानाकोपऱ्यापर्यंत महाविकास आघाडीच्या निमित्तानं जे उमेदवार उभे केलेत पुणे जिल्ह्यातले किंवा महाराष्ट्रातले, ते ताकदीनं 100% सगळे निवडून येणारच आहेत. पण भाजपने 400 पारच्या ज्या गप्पा मारल्यात त्यांचेच नेते गल्लीबोळामध्ये त्या ठिकाणी भाजपचाच उमेदवार पराभूत होणार आहे याची खुणगाट बांधली आहे, चर्चा करतायत, जाहीर बोलतायत, भाषणं करतायत. याचा अर्थ असा आहे भाजपने त्यांचा पराभव ओळखलेला आहे. भाजपने जर स्वतःचा पराभव ओळखला असेल तर मग आता महाविकास आघाडीचा विजय हा नक्की आहे. आणि महाराष्ट्राचा, पुरोगामी महाराष्ट्राचा, परिवर्तनवादी महाराष्ट्राचा आणि सर्वसामान्य लोकांनी सुद्धा ठरवलंय की 10 वर्ष जो काही त्रास झालाय आणि मतदानाला जाताना सुद्धा तो त्रास सगळा आठवून मतदानाला जायचंय आणि मग ह्या लोकांचा पराभव कदाचित तेच कुणीतरी आशिष शेलार साहेबांना सांगितलेलं असावं की आपला पराभव नक्की होणार आहे, म्हणून ते माईक समोर आले, माध्यमाने प्रश्न विचारला आणि ते खाडकन बोलून गेले की होय, सुनेत्राताईचा पराभव होणार आहे, निश्चित आहे पराभव. याचा अर्थ आता अजित पवार गटाच्या लोकांनी विचार करावा. पण बघा, शरद पवार साहेबांच्या विरोधात पुतण्या त्या ठिकाणी विरोधात जातो, पुतण्या स्वतःच्या सौभाग्यवतींना उभा करतो, पवार साहेबांच्या आणि मुलीच्या विरोधात उभा करतो. उभा महाराष्ट्र हे सगळं राजकीय आणि कौटुंबिक युद्ध लढाई पाहतायत सगळे, आणि त्या क्षणाला त्यांचेच सहकारी पराभवाची त्या ठिकाणी दिशा दाखवतात किंवा पराभवाचा मिसकॉल येतो. याचा अर्थ आत्मपरीक्षण करावं. अजितदादा, मला शेवटी फक्त एवढंच म्हणायचंय, कदाचित तुम्ही ईडी, सीबीआय किंवा इतर ज्या यंत्रणा तुमच्या आणि सहकाऱ्यांच्या विरोधात होत्या, ज्या काही केस असतील त्या मिटवल्यात, क्लोजर रिपोर्ट सुद्धा त्या ठिकाणी तुमचा तरी त्या ठिकाणी निघालाय, म्हणजे तुम्ही सगळ्या केस मुक्त झालाय. आता तुमचे जे सहकारी आहेत कोल्हापूर किंवा अजून इकडचे तिकडचे, त्यांच्यासाठी कदाचित तुम्ही पवार साहेबांसोबत बंड करून स्वतंत्र राष्ट्रवादी केली, हे जग जाहीर आहे. पण बघा, ज्यासाठी तुम्ही अट्टहास केला होता तो आज पूर्ण झाला का असं जर विचार केला तर तुम्ही जे केलंय लोकांना पटलेलं नाही, परंतु तुम्ही ज्यांच्यासाठी आणि ज्यांच्याकडून केलंय ते जर तुमच्या पराभवाची वाट बघत असतील तर अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही काय तो निर्णय घ्यायचा, परंतु तुम्ही सुद्धा ठरवलंय स्वतंत्र, आणि पवार साहेब तर ताकदीनं लढतायत. पण महाराष्ट्र हे उभ्या डोळ्याने पाहतोय आणि आशिष शेलारांचं जे काही वक्तव्य आहे ते महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या, पुणे जिल्ह्यातल्या आणि खास करून Baramati लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी ठरवलंय. लोकांनी आता पण केलाय की जर आशिष शेलार साहेब म्हणत असतील की पराभव त्या ठिकाणी निश्चित आहे, मग आता पराभव निश्चित आहे का? आता लोकांनी काय आहे ते मतदानातून त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. पण अजितदादा हे आशिष शेलार साहेबांनी बोलायला नव्हतं पाहिजे एवढंच मला वाटतं, म्हणून मी या ठिकाणी व्यक्त झालो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.